कन्नड तालुक्यातील सारोळा येथील ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी टँकरमुक्त गाव करण्यासाठी अंजना नदी पात्रात गाव पुरवठ्याच्या विहिरीजवळ श्रमदान करीत वनराई बंधारा उपक्रम राबवून लाखो लिटर पाणी अडवलंय.
ही संकल्पना उपक्रम राबवण्यासाठी ग्रामविकास अधिकारी अशोक काळे आणि सरपंच सविता जंगले यांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने 3 दिवस श्रमदानातून हा उपक्रम राबवण्यात यशस्वी झाले. या स्तुत्य उपक्रमाची माहिती मिळताच चंद्रहार ठोकणे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा BDO panchayat समिती कन्नड यांनी भेट देऊन सहभाग घेऊन यशस्वी वनराई बंधारा उपक्रमाबद्दल सर्वांचं कौतुक केलंय आणि प्रत्येक गावाने असे उपक्रम राबवून गाव टँकरमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी विजयकुमार पंडित, गटविकास अधिकारी दारकुंडे, विस्तार अधिकारी पंचायत समिती कन्नड यांची देखील उपस्थिती होती. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
मी MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, कन्नड. आणि आता आपण कन्नड तालुक्यातील सारोळा येथील अंजना नदी पात्रात आहे आणि या ठिकाणी जे आहे तर गावाच्या पाणीपुरवठ्याच्या विहिरी देखील आहे आणि सध्या यावर्षी मोठ्या प्रमाणावर नदीला या ठिकाणी पाणी वाहत होते, मात्र आता पाण्याची जे वाहन आहे ते हळूहळू बंद होत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी केटीवेअर जो आहे तो अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला आहे. मात्र गावाचे पुन्हा यावर्षी टँकरमुक्त गाव करण्यासाठी या ठिकाणी ग्रामपंचायत च्या माध्यमातून जे वनराई बंधारा या ठिकाणी संकल्पना राबवण्यात आली आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याचं आपल्याला दिसत आहे. तर आता सध्या या ठिकाणी आपल्या कन्नड तालुक्याचे विद्यमान या ठिकाणी BDO साहेब देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जवळ आहे. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तर काय या वनराई बंधारा या ठिकाणी संकल्पना राबवली, याच्याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे?
मी अगोदर ह्या सारोळा गावचे सरपंच आणि सारोळा गावचे ग्रामसेवक, ग्रामपंचायत अधिकारी काळेबापू आणि सरपंच सविताताई यांचे मनापासून आभार मानतो. गेल्या 3 महिन्यापासून या गावाला टँकर चालू होतं आणि या टँकर इथलं जर पाणी वाहून गेलं असतं तर याही वर्षी इथं टँकर सुरू करावं लागलं असतं. पण या गावकऱ्यांच्या आणि सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या मदतीने हा वनराई बंधारा इथं होत आहे. निश्चितच हा इथं जर पाण्याचा साठा वाढला तर येणाऱ्या पुढील काळामध्ये इथलं गाव टँकरमुक्त होईल. त्याच्यामुळे यांना धन्यवाद देतो. आणि तालुक्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी असे पाणी अडवण्यासाठी असे वनराई बंधारे करण्याचा आम्ही संकल्प या गावापासून सुरू करत आहोत. जास्तीत जास्त वनराई बंधारे कसे या तालुक्यात होतील त्यासाठी आमचे सहाय्यक गट विकास अधिकारी नवीनच जॉईन झाले आहेत, विस्तार अधिकारी दारकुंडे साहेब आहेत. या सगळे आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त वनराई बंधारे या तालुक्यामध्ये तयार करून पाण्याची समस्या येणाऱ्या उन्हाळ्यासाठी आम्ही सोडवणार आहोत.
तर आपल्यासोबत अजून या ठिकाणी या ग्रामसेवक साहेब देखील आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करणार आहोत.
धन्यवाद आपले.
नमस्कार सर, काय आपली प्रतिक्रिया, कशी कल्पना आपल्यालाही सुचली आणि कसं सहकार्य आणि आपलं जे उपक्रम आपण राबवला तो यशस्वी झाला असून लाखो लिटर पाणी या ठिकाणी आपण अडवण्यात यश आलं, काय नेमकं आपली प्रतिक्रिया आहे?
नमस्कार. आमच्याकडं सर्वप्रथम उन्हाळ्यामध्ये त्या गावासाठी पिण्याची पाण्याची टंचाई आली होती आणि आम्ही टँकरने 24,000 लिटरच्या 2 खेपा असं पाणी आणून गावाला पाणी पाजलेलं आहे. <clears throat> मध्यंतरीच्या काळात यशदा पुणे येथे आमची सरपंच आणि माझी ट्रेनिंग लागली आणि तिथं आम्हाला सर्वांनी हेच शिकवलं की पाणी कसं अडवायचं. तिथून संकल्पना आम्हाला मिळाली आणि आता जे पुराचं पाणी वाहून जात होतं तर ते पाणी आम्ही गावकऱ्याच्या सहकार्यानं ग्रामपंचायतनं आम्ही आता इथं वनराई बांधारा तयार केलेला आहे आणि आपण पाहत असाल की इथं खूप मोठं पाणी साचलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की यावर्षी आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई बिलकुल भासणार नाही. आमचं पाणी आम्हीच निर्माण केलेलं आहे आणि याहीपेक्षा आम्हाला आमचे माननीय गट विकास अधिकारी ढोकणे साहेब यांनी आणि विस्तार अधिकारी यांनी आम्हाला मिटिंगमध्ये सूचना दिल्या होत्या की यावर्षी जे जे शासकीय कार्यालय असतील तिथं रेन वॉटर हार्वेस्टिंग करायचे आहेत. तर आमच्या गावामध्ये आम्ही जिल्हा परिषद शाळा आणि मंदिरं याची रेन हार्वेस्टिंगचे सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळं पाणी पातळीत नक्कीच यावर्षी वाढ होईल आणि अपेक्षा आहे की यावर्षी आम्हाला टँकर लागणारच नाही. धन्यवाद.
तर आपण बघितलं की या ठिकाणी गट विकास ढोकणे साहेब यांनी आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्वांनी या ठिकाणी दुष्काळमुक्त या ठिकाणी परिसर करण्यासाठी, टँकरमुक्त गाव करण्यासाठी आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होण्यासाठी पाणी कशा पद्धतीने अडवणं गरजेचं आहे, प्रत्येक गावातील गावाने जागरूक होऊन एकत्रित येऊन पाणी अडवण्यासाठी प्रयत्न करावे अशी या ठिकाणी संकल्पना राबवत या ठिकाणी यांनी संदेश या ठिकाणी दिलेला आहे. MCN news प्रतिनिधी देविदास थोरात, नाचनवेल, कन्नड.